जय जय रघुवीर समर्थ. माझं नाव सौ प्रतिभा प्रदीप नाईक. अनुराधाताईंनी हा जो काय उपक्रम राबवला आहे, मनाचे श्लोक व त्यांचे अर्थ, हा अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. हा जो काय महायज्ञ चालू केला आहे त्यासाठी अनुराधाताईंचे मी खूप खूप आभारी आहे. आम्हा साधकांची फूल ना फुलाची पाकळी म्हणून या महायज्ञाला छोटीशी आहुती. खरं तर लहानपणापासूनच आम्ही मनाचे श्लोक पाठ करत आलो आहोत पाठ करत आलो आहोत पण त्यांचे अर्थ आम्हाला माहीत नव्हते. जसे जसे जीवनात घडत गेलो तसे तसे त्या श्लोकांचे अर्थ आम्हाला उलगडत गेले. कारण का मन हे जे काय आहे ते पूर्ण जीवनाला व शरीराला नियंत्रित करत असते. पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये व अकरावे मन, असे हे पूर्ण मन आपल्या शरीरावर व जीवनावर नियंत्रण करत असते. अर्जुनाने श्रीकृष्णाला गीतेमध्ये विचारले होते, चंचलम हि मनः कृष्णम प्रमाथी बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव सुदुष्करम. श्री भगवानुवाच असंशयं महाबाहो मनोनिग्रहं मनोदुर्निग्रहं चलम अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन च गृह्यते. म्हणजे या चंचल अशा मनावर अर्जुनाने विचारले कसं नियंत्रण पाळायचं जे वाऱ्याचं गाठोडं बांधण्यासारखं आहे. तर भगवंताने सांगितलं, अर्जुना हे महाबाहो, अभ्यासेनं म्हणजे अभ्यास, जीवनामध्ये हळूहळू अभ्यास करून तू या मनावर विजय प्राप्त करू शकतो. तर हा श्री हा अभ्यास समर्थ रामदासांनी अतिशय सुंदर प्रमाणे प्रमाणात मनाच्या श्लोकांमध्ये केला आहे. मनाला अतिशय सुंदरपणाने गोंजारले आहे, कुरवाळले आहे. तर असे हे श्री समर्थ रामदास मनाच्या श्लोकांमार्फत आपल्या मनाला नियंत्रित करू इच्छितात. तसेच मन हे एकदा का चंच असे हे चंचल मन बुद्धीवर हावी होते आणि बुद्धी आपल्याला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत असते, पण मन हे बुद्धीवर हावी झाले का एकदा का बुद्धीचा नाश झाला का माणसाचे पतन व्हायला सुरुवात होते. असो, तर मनाचे श्लोक हे सर्वच अर्थपूर्ण आहेत व माणसा प्रत्येक श्लोक हे माणसाचा उद्धारच करणारे आहे. तर त्यातील मी निवडलेला एक श्लोक म्हणजे नववा श्लोक. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नुरे पाप सांचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे रे. जय जय रघुवीर समर्थ.
या श्लोकाचा असा अर्थ आहे की माणसाने कधीही दुसऱ्यावर अपेक्षा करून राहू नये, दुसऱ्याचे आयते खाऊ नये. समर्थ रामदास सांगतात, मुलांनी आपल्या वडिलांचे आयते आपल्या वडिलांचे पण आयते खाऊ नये, कष्ट करावे, स्वाभिमानाने जगावे. दुसऱ्यावर अवलंबून आपण राहिलो तर आपली बुद्धी स्वार्थी होत जाते, आळशी होत जाते, आपण तामसिक वृत्तीचे होत जातो आणि असे हे कर्म आपल्या पापाचे भाग बनतात व शेवटी आपल्याला दुःखात ढकलतात. मग आपलं जीवन जी पूर्ण जीवन हे दुःखी होऊन जाते. म्हणून माणसाने कधी पण स्वा स्वाभिमानी व्हावे व स्वतःच्या कष्टाचे खावे, असे ह्या श्लोकाचा अर्थ आहे. जय जय रघुवीर समर्थ.